वडील कीर्तनकार असल्यामुळं त्यांच्या पुण्याईनं आम्ही सुद्धा कीर्तनकार तयार झालो. आज दादांच्या पुण्यतिथीनं निमित्त दादा जिथं कुठे असतील भगवंताच्या जवळ तिथून या कुटुंबाला आशीर्वाद देत असतील. तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती कल्याण इच्छिती सर्व काळ. म्हणून आमच्या अमोलदादांनी फोन केला, नेहमीच आमचा फोन असतो. नातेपुत्याला एकदा आले होते तरी आम्ही बाहेर होतो, भेट झाली नाही. पण त्यांच्याच घरी मला वाटते दोन चार वेळा भेट झाली, पण नातेपुत्याला येऊन सुद्धा आमची भेट झाली नाही. आम्ही बाहेर कीर्तनाला गेलो होतो. पण असंच असणारं हे प्रेम, पाहुणे मित्रत्व तो प्रेम असं सर्वांचं टिकत राहू या पुढेही. आणि या कुटुंबानं हा कार्यक्रम आयोजित केला, या कुटुंबाला सर्व सुख ऐश्वर्य लाभो हीच पांडुरंगाच्या चरणावरती प्रार्थना करतो. आणि इथं सर्व आपल्या गावातील असणारे सर्व भजनी मंडळ यांना या ठिकाणी आल्याबद्दल या कुटुंबाच्या वतीनं हो, सर्वांना आभार व्यक्त करतो. आमचे असणारे ज्यांच्यामुळं आज मी इथं उभा आहे, आमचे दोन्ही बंधू, थोरले बंधू, आमचे दोन नंबरचे बंधू, अगदी सगळे कीर्तनकार मंडळी आम्ही आहोत. आणि कोणाचंही कीर्तन असू द्या, एकमेकाच्या साथीला कीर्तनकारांना कीर्तनकाराच्या साथीला मिळणं आज कठीण आहे. कारण माणूस का म्हणतो मी कीर्तन आहे, कीर्तनकार आहे, साथ कसं करू? म्हणून ह्या कोणाचंही कीर्तन असो आम्ही त्या ठिकाणी कीर्तनाला जात असतो. म्हणून आमचे बंधू सुंदर असणारे मृदुंगाचार्य आमचे जीवन महाराज या ठिकाणी आले, त्यांनाही धन्यवाद देतो. तुम्ही सर्व पाहुणे मंडळ या ठिकाणी उपस्थित आहात, या कुटुंबाच्या वतीनं सर्वांना धन्यवाद देतो. हार्मोनियम वादक विनेकरी बाबा या ठिकाणी पुष्पवृष्टी होईल, अभंग होईल आणि लगेच आपण पुष्पवृष्टी करायची आहे. आरती झाल्यानंतर सुंदर असं प्रसादाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. प्रसाद घेतल्याशिवाय कोणीही जायचं नाही अशी या परिवाराच्या वतीनं मी या ठिकाणी विनंती करतो. आणि झालेली सेवा याच ठिकाणी पूर्णविराम देतो. एकदा सर्वांनी प्रेमाने भजन करा. तुका.